कोल्हापूरला त्यावेळेला लाईट जाण्याचा खूप मोठा प्रकार होता.
हं.
कधी कधी असे लाईट जायचे का दिवसभर लाईट नाही.
अरेरे!
आणि तेव्हा जनरेटर बिनरेटर असे काय प्रकारच नव्हते आमच्याकडे. आणि त्यात इंडोर काम होतं, सगळे लाईटिंग बिटिंग आणि मोठं लाईटिंग, ह्यूज लाईटिंग होतं.
<unintelligible> हं.
आणि पॉवर गेली ती सकाळी, ती दिवसभर पॉवर गेली, ती आलीच नाही संध्याकाळी. आम्ही नुसतं क्रिकेट खेळत बसलो होतो दिवस दिवस.
अरे बापरे!
थोड्या वेळ मात्र जरा टेन्शन वाढायला लागलं, कारण लक्षाला सोडायचं आहे.
हो.
दुसऱ्या दिवशी पण हाच प्रकार झाला. म्हणजे आता लक्षाला सोडायचं म्हणजे कसं काय सोडलं येणार.
बरोबर.
मी इतकं टेन्शनमध्ये आलो होतो, तर ते टेन्शन माझं लक्षाने बरोबर हेरलं आणि मला येऊन सांगितलं, महेश मला दिसतंय तू खूप टेन्शनमध्ये आलायस, पण तू टेन्शन अजिबात घेऊ नकोस.
हं.
ताराचंद बडजात्या असो किंवा कोणी असो, सारी दुनिया एक तरफ महेश, आणि तू माझ्यासाठी एक तरफ. तुझ्यासाठी मला काही परवा नाही, तुझं पिक्चर पुरं झाल्याशिवाय मी इथून हलणार नाही.
So sweet.
<laughs>